नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे पनीर भुर्जी. तर एकदम परफेक्ट अशी आपण पनीर भुर्जी बनवणार आहोत. तो व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथं मी पनीर घेतलं आहे. तर पनीर आपल्याला कॉटनच्या कपड्याने ना त्याच्यातलं जे पाणी असतं ना ओलसर, ते पूर्णपणे आपल्याला पुसून घ्यायचं आहे स्वच्छ असं, जेणेकरून काय होतं मग चिकट होणार नाही पनीरची भुर्जी आपली. तर या पद्धतीने आपण पूर्णपणे त्याच्यातलं मॉइश्चरायझर हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता हे किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचं आहे. त्याच्यातलं मी थोडं पनीर काढून ठेवणार आहे आणि बाकीचं पनीर आपल्याला किसून घ्यायचं आहे. तर जाड किसणी घ्यायची आपल्याला, तर जाड किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचं आहे. हलक्या हाताने आपल्याला किसायचं आहे. या पद्धतीने आपल्याला किसून घ्यायचं आहे. बारीक किसणी नाही किसायचं आहे, नाही तर मग काय होतं ते सगळं एकमेकाला चिकटतं पनीर. आपल्याला असं मोकळं मोकळं झालं पाहिजे, त्यामुळे मोठ्या किसणीने आपण किसून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला पनीर किसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे पनीर साईडला ठेवलं होतं ना, तर त्याचे आपल्याला बारीक बारीक असे तुकडे करायचे चाकूच्या साहाय्याने. थोडेसे जाडसर कट करायचे आपल्याला, हे पहा ह्या पद्धतीने. तर या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे. ह्या पद्धतीने आपल्याला पनीर किसून घ्यायचे. काही जाडसर आणि काही किसणीच्या साहाय्याने आपल्याला किसून घ्यायचे. तर या पद्धतीने पहा. त्यानंतर इथे मी भुर्जी बनवण्यासाठी ना इथे दोन कांदे घेतले, तर ते आपल्याला बारीक कट करून घ्यायचे, एकदम बारीक कट करायचे. त्यानंतर एक टोमॅटो घेतला आहे आणि लसूण मी बारीक कट करून घेतला आहे आणि अद्रक मी थोडंसं किसून घेतलेलं आहे. तर अद्रक आणि लसूण तुम्ही एकत्र पेस्ट केली तरी चालेल. तर या पद्धतीने घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवरती मी कढई तापवायला ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतले. तर तेल इथे मी दोन चम्मच घातले, तुमच्या याच्यानुसार तुम्ही तेल घालू शकता. त्याच्यात आपण थोडे जिरे टाकणार आहोत. तर जिरे छान फुलल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण बारीक कट केलेला जो लसूण होता ना तो टाकायचा आहे. आता लालसर होईपर्यंत आपल्याला लसूण परतून घ्यायचा आहे, म्हणजे लसूण जास्त तिखट लागणार नाही. तर आपण छान असं लालसर होऊन द्यायचं आहे. तर आता इथे लसूण परतला की लगेच आपण याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे.
तर कांदा आपल्याला आता परतून घ्यायचा आहे लालसर होईपर्यंत. तर गॅस आपण फुलच ठेवणार आहोत, फुल गॅसवरतीच आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे कांदा परततोय तेव्हाच आपल्याला दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. तर मी इथे उभ्या कट करून हिरव्या मिरच्या घेतल्या. तर याच्यामध्ये मी तर इथे आपल्या हिरव्या हिरव्या मिरच्या आणि कांदा परतला आहे. त्याच्यामध्ये आता लगेच आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. याच्यामध्ये अद्रकची पेस्ट टाकली आहे मी, तर लसूण आपण आधीच टाकलं आहे, फक्त अद्रकचीच पेस्ट टाकलेली मी याच्यामध्ये. तर आता हे छान असं परतल्याच्या नंतर याच्यामध्ये लगेच टोमॅटो टाकायचे आहे आपल्याला. आता हे सर्व एकत्र करून छान असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यात हवं असल्यास तुम्ही शिमला मिरची टाकू शकता, तर माझ्याकडे नव्हती, मी नाही टाकत आहे. आणि नसली नाही टाकली तरी चालते, तर इथं मी नाही टाकत आहे. तर आता हे छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे कमी गॅसवरती परतवायचं आहे आपल्याला. आता हे परतल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. इथे मी थोडीशी हळद टाकते. त्यानंतर याच्यामध्ये मी जिरा पावडर टाकणार आहे आणि थोडासा गरम मसाला टाकायचा आहे. याच्यामध्ये थोडी धना पावडर टाकणार आहे मी थोडीशी. आता हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे. आता हा मसाला छान परतल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण जे पनीर बारीक किसून घेतलं होतं तर ते याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि आता आपल्याला ना गॅस फुल करायचा आहे, फुल गॅसवरतीच आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे परफेक्ट भुज पनीर भुर्जी तयार होते. कमी गॅसवरती नाही करायचं आहे, कारण मग पाणी सुटतं, त्याच्यामुळं मग ते चिकट चिकट होऊन जातं. तर आपल्याला फुल गॅसवरतीच परतून घ्यायचं आहे. तर याच्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. याच्यात सर्वात शेवटी थोडीशी कोथिंबीर पण टाकायची. आता हे छान असं परतून घ्यायचं. तर हे सर्व एकत्र मिक्स झाल्याच्यानंतर याच्यामध्ये थोडंसं बटर टाकायचं आहे. बटर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचं असेल तरच टाका, नाही टाकलं तरी चालेल.
आता हे दोन ते तीन सेकंद आपल्याला फुल गॅसवरतीच परतून घ्यायचे. तर इथे आपली पनीर भुर्जी बनवून तयार झालेली आहे. तर गॅस बंद करू. तर पाहू शकता एकदम परफेक्ट अशी पनीर भुर्जी झाली, एकदम अशी सुटसुटीत. तर एकदा नक्की करून पहा, खूप छान लागते. आणि रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.